नमस्कार मंडळी, आपल्या मुंबईचं स्वप्न आता सत्यात उतरलं आहे. मुंबईत पहिल्यांदाच समुद्राखालून जाणारा कोस्टल रोड टनेल तयार झाला आहे. आज आपण पाहणार आहोत हा प्रकल्प किती खास आहे, यामध्ये काय वैशिष्ट्यं आहेत आणि मुंबईकरांच्या जीवनावर त्याचा काय परिणाम होणार आहे. प्रकल्पाची माहिती. मुंबई कोस्टल रोड हा जवळपास दहा पूर्णांक पाच आठ किलोमीटर लांबीचा रस्ता आहे, जो मरीन ड्राईव्हपासून वरळीपर्यंत जोडतो. या रस्त्यातील सगळ्यात मोठं आकर्षण म्हणजे भारताचा पहिला समुद्राखालून जाणारा टनेल. हा टनेल सुमारे दोन पूर्णांक शून्य सात किलोमीटर लांबीचा असून तो गिरगाव चौपाटीखाली आणि मलबार हिलखाली येऊन जातो. कल्पना करा, आपण गाडी चालवताय आणि वरती समुद्राची प्रचंड लाट आहे, पण आपण सुरक्षित टनेलमधून जात आहात. खूपच भन्नाट अनुभव आहे ना? तांत्रिक वैशिष्ट्यं. या टनेलमध्ये दोन वेगवेगळे ट्यूब्स आहेत, एक दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि दुसरा उत्तरेकडून दक्षिणेकडे जाण्यासाठी. प्रत्येक ट्यूबमध्ये तीन लेन्स आहेत, म्हणजेच सहा लेनचा टनेल तयार झाला आहे. यामध्ये आंतरराष्ट्रीय स्तरावरील सुरक्षेची सोय आहे. अत्याधुनिक व्हेंटिलेशन सिस्टम, सीसीटीव्ही कॅमेरे, fire fighting system, emergency exit, हे सगळं मिळून हा टनेल मुंबईसाठी एक अभिमानास्पद गोष्ट ठरतो. फायद्यांची चर्चा. आता प्रश्न असा येतो, या कोस्टल रोडचा फायदा नक्की काय? पहिला म्हणजे ट्रॅफिक कमी होणार. दररोज हजारो वाहनं जी आज गर्दीत अडकतात, ती थेट या रस्त्याने काही मिनिटांत पोहोचतील. दुसरा म्हणजे वेळेची बचत. मरीन ड्राईव्हपासून वरळीपर्यंतचा प्रवास चाळीस ते पंचेचाळीस मिनिटांचा होता, तो आता फक्त दहा ते बारा मिनिटांत होईल. तिसरा फायदा म्हणजे इंधनाची बचत आणि प्रदूषणात घट. मुंबईचं भविष्य. मुंबई ही शहरं नेहमी स्वप्न पाहतं आणि ते पूर्णही करतं. हा प्रकल्प केवळ एक रस्ता नाही, तर भविष्यातील पायाभूत सुविधांचा नमुना आहे. कोस्टल रोडमुळे मुंबईकरांना एक नवीन अनुभव मिळणार आहे, समुद्राखालून जाण्याचा. पर्यटनासाठी सुद्धा हा टनेल मोठं आकर्षण ठरणार आहे. मुंबईत येणारे पर्यटक आता Gateway of India, Marine Drive बघून थेट या अनोख्या टनेलमधून प्रवास करणार. शेवट. तर मंडळी, हा होता आपल्या मुंबईच्या समुद्राखालच्या कोस्टल रोड टनेलचा प्रवास. तुम्हाला कसा वाटला हा प्रकल्प आणि तुम्ही स्वतः गाडीने या टनेलमधून कधी जायची योजना करता? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.